मंडळी, बदलापूर अत्याचार प्रकरणावरून महाराष्ट्रात रान उठले, पण या घटनेच्या काही दिवस आधी घडलेल्या कोलकाता महिला डॉक्टर अत्याचार प्रकरणात नवनवीन खुलासे होताना दिसतायत. महिला डॉक्टर व सामूहिक अत्याचार झाल्याचे आरोप झाले. त्यानंतर आरोपी संजय रॉय फक्त पुढे नसून यामध्ये आरजीकर हॉस्पिटलमधील डॉक्टरांचाही समावेश असल्याचे आरोप पीडितांच्या घरच्यांनी केले. हॉस्पिटलचे माजी डॉक्टर संदीप घोष यांच्यावरही अनेक आरोप होत असल्यामुळे त्यामुळे या प्रकरणाला वेगवेगळी वळणं मिळत आहेत. या दरम्यान सीबीआयला DNA रिपोर्टवरून आरोपी संजय रॉय हा प्रमुख मुख्य आरोपी असल्याची माहिती मिळते. तसेच त्यांच्या मानसिक चाचणीतूनही त्याच्या विकृतीबद्दल खुलासे केले जात आहेत. आरोपी संजय रॉय हा सेक्स ॲडिक्टेड असून तो रेड लाईट एरियात जात असल्याचं सांगण्यात येतं. हे सामूहिक अत्याचाराचे प्रकरण आहे. याबाबतीतही सीबीआयकडून स्पष्टीकरण देण्यात आले. कोलकाता महिला अत्याचार प्रकरणाच्या तपासात नक्की कोणती नवीन माहिती समोर आली, आरोपी संजय रॉयच्या मानसिक चाचणीतून नक्की काय समोर आलं याचीच माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघताय Kata Kirr. 8 ऑगस्टच्या मध्यरात्री कोलकात्याच्या आरजीकर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये 31 वर्षीय महिला डॉक्टर वर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाला मुख्य आरोपी संजय रॉयला अटक केली. पण या घटनेनंतर डॉक्टरांनी देशव्यापी संप पुरवला आणि हे प्रकरण चांगलंच तापलं. बंगाल पोलीस आणि सरकारवर आरोपी व्हायला लागले. त्यानंतर कोलकाता उच्च न्यायालयाने हे प्रकरण सीबीआयकडे सोपवण्याचे आदेश दिले आणि या प्रकरणाच्या तपासाला वेग आला. सीबीआय या प्रकरणात 40 जणांची यादी तयार केली आणि त्यांच्या चौकशीला सुरुवात झाली. महिला ट्रेन डॉक्टरांच्या 5 सहकाऱ्यांना हॉस्पिटलमध्ये माजी व्हाईस प्रिन्सिपल, प्रिन्सिपल आणि चेस डिपार्टमेंटच्या प्रमुखांची चौकशी सुरू झाली. आरजीकर प्रिन्सिपल संदीप घोष यांची अनेक जुनी प्रकरणं समोर आल्यामुळे ते वादाच्या भोवऱ्यात सापडले. घोष आरजीकर हॉस्पिटलमध्ये अनेक गैरव्यवहार करत होते. मुलांना पास करण्यासाठी पैसे घेण्यासोबतच प्रत्येक गोष्टीत कमिशन घ्यायचे त्यांच्यावर आरोप झाले. तसंच हॉस्पिटलमधल्या बेवारस मृतदेहांचा सौदा करण्याचे आरोपही त्यांच्यावर करण्यात आले. महिला डॉक्टर हत्या प्रकरणात पीडितांच्या कुटुंबियांना खोटी माहिती देण्यामागेही संदीप घोष असल्याचं सांगितलं गेलं. त्यांच्या राजीनाम्यानंतर त्यांची दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नियुक्ती करण्यात आल्यानंतर सरकारवरही ताशेरे ओढण्यात आले. त्यामुळे घोष यांनी गेल्या 6 दिवसात सीबीआयने तब्बल 77 तास चौकशी केली.
त्यामुळे घोष यांचा या प्रकरणाशी संबंध आहे हे थोडक्यात दिसत समोर येऊ शकतं. महिला डॉक्टर व सामूहिक अत्याचार झाल्याचा आरोपही होत होता. तेव्हा क्राईम स्पॉटवरून मिळालेल्या रक्ताची DNA चाचणी करण्यात आली. त्यावरून या प्रकरणात संजय रॉय मुख्य दोषी असल्याचं सांगण्यात येतंय. पीडित महिला झोपेत असल्याचा फायदा घेऊन संजय तिच्यावर अत्याचार केले. ॲटोप्सी रिपोर्टमध्ये स्पष्ट करण्यात आलंय. रविवारपासून आरोपी संजय रॉयची सायको ॲनालिसिस टेस्ट करायला सुरुवात झाली. बीसीआयच्या सेंटर फॉरेन्सिक सायन्स लॅबच्या 5 तंत्रज्ञांकडून ही टेस्ट केली गेली. या टेस्टच्या माध्यमातून आरोपीचा स्वभाव, त्याची सवयी याबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. संजयच्या फोनमध्ये अश्लील व्हिडिओ सापडल्यामुळे त्याबद्दल सीबीआयने या टेस्टमध्ये संजयला प्रश्न विचारले. त्यातून धक्कादायक माहिती समोर आली. संजय रॉय हा यामध्ये सॅटिरियासिस हायपरसेक्सुअलिटी आढळल्यानंतर सीबीआयच्या तंत्रज्ञांचं मत आहे, आरोपी संजय रॉय हा वासनांध असून अनेकदा रेड लाईट एरियात जात असल्याचं संजयच्या टेस्टमध्ये सांगितल्याची माहिती मिळते. सीबीआयच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 8 ऑगस्टच्या रात्री संजय दारू पिण्यास आणि त्या फोनमध्ये अश्लील व्हिडिओ पाहिल्याने त्यानंतर तो रेड लाईट एरियामध्ये गेला आणि तेथून आल्यानंतर पीडित महिलेसोबत त्याचे घाणेरडे कृत्य केल्याची माहिती देण्यात येते. त्यामुळे संजय रॉयमध्ये हायपरसेक्सुअलिटी असल्याचं समोर येतंय. हा पुरुषांमधला मानसिक दोष किंवा विकृती असल्याचं सांगितलं जातं. अशा व्यक्तीला डोक्यात काम शरीराच्या संबंधाचे विचार असतात, अशी माहिती तंत्रज्ञांकडून दिली जाते. आरोपी संजय रॉयची पॉलिग्राफ टेस्ट करण्याची ही परवानगी कोलकाता न्यायालयाकडून सीबीआयला देण्यात आली. या टेस्टच्या माध्यमातून संजय खरं बोलतो का बोलतोय ही खोटं या खरं बोलतोय की खोटं याची माहिती मिळणं शक्य होणार आहे. पोलीस सिव्हिल व्हॉलेंटियर असल्यामुळे आपण पोलीस असल्याचं संजय सांगतात. पेशंटकडून पैसे उकळत होता. तसेच त्याला आरजीकर हॉस्पिटल आणि पोलिसांच्या बारातही सहजपणे प्रवेश मिळत होता. संजयकडे असलेल्या बाईकवरती पोलीस असं लिहिलेलं. त्यामुळे सीबीआयने याबद्दल चौकशी करण्याचं ठरवलं. संजय रॉयच्या फोनमध्ये अनेक पोलीस कर्मचाऱ्यांचे नंबर मिळाले. त्यामध्ये कोलकाता पोलिसांचे सहकार्य उपनिरीक्षक अनुप दत्त यांचंही नाव होतं. दत्ता आणि संजय रॉय यांच्यात चांगलीच ओळख होती. अनेक फोटोमध्ये हे दोघेजण एकत्र असल्यामुळे सीबीआयने दत्ता यांची चौकशी केली. सिव्हिल व्हॉलेंटियर या पोलिसांना मिळणारे कोणतेही अधिकार मिळत नसतात. आरोपी संजयला ते कसे मिळत होते? हॉस्पिटलच्या सगळ्या विभागात त्याला प्रवेश कसा मिळाला? पोलिसांच्या बारामध्ये तो कसा आला, कसा जात होता? चौकशी सीबीआयनंतर दत्ता यांच्याकडे केली. त्यांच्या चौकशीला अहवाल सीबीआय अजूनपर्यंत सार्वजनिक केलेले नाही.
हा जबाब बाहेर आल्यानंतर संजय व पोलिसांच्याही वरदहस्त होता का? 30 वर्षात पोलिसांकडून इतका हलगर्जीपणा झालेला आम्ही पाहिला नाही. आरोपीविरोधात एक एफआयआर नोंदवायला 14 तास का लागले? प्रिन्सिपल एफआयआर का दाखल केली नाही? ते कोणाला वाचवायचा प्रयत्न करतायत, असे सवालही न्यायालयाकडून करण्यात आले. तसेच त्यांच्या राजीनाम्यानंतर त्यांची दुसऱ्या कॉलेजमध्ये नियुक्ती केल्याबद्दलही न्यायालयाने पश्चिम बंगाल सरकारला सुनावले. एकंदरीतच कोलकाता महिला डॉक्टर हत्या प्रकरणात यापुढेही अनेक नवीन आणि धक्कादायक खुलासा होण्याची शक्यता आहे. लवकरच आरोपी संजय रॉयची पॉलिग्राफ टेस्ट करण्यात येणार आहे. पण याची वासनांधता आणि विकृती किती घृणास्पद होती याची कल्पना येऊ शकते. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलचे तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.